आता तुम्ही म्हणाल की दिवाळीची तयारी चालू आहे बरं, तर तसं नाही आहे. तर आमची लाडूबाई चालली आहे मुंबईला सकाळी. हे बघा, चिवडा बनवला तिच्यासाठी. तर ही सकाळी आता मी दही मिरची केली. तो चिवडा तर रात्रीच करून ठेवला, पण तुम्हाला दाखवायचा होता. तर बऱ्याचशा वस्तू केल्या. हे बघा, ह्या पण भरल्या. अजून बरंच काही भरलं, पण माझा मुलगा जो आहे ना, त्याने कॅमेरा काय ऑन केलंच नाही आणि मी अगदी पागलसारखी भरत होती त्याच्या हातात मोबाईल देऊन.
बाय, मी चालली मुंबई.
तर असो, ठीक आहे सगळं. आता बाळ पण मागे लागलेलं आहे बघा कसं आमच्या. तर आता येईल आमची बाळ 28 तारखेला.
चालू आहे.
तर तब्येत ठीक नाही आहे, तर बाळाची मम्मी पण येणारच आहेत. तर किती छान असं मस्त छान वाटत होतं बाहेर असं. मी कधी बाहेर जास्त निघत नाही ना फ्रेंड्स. तर हे बघा, आमची लाडूबाई गेली आणि आता आमचे साहेब येणार आहेत. <laughs> तर त्यांची वाट. बाय बाय <laughs> बाळा. तर आमचं बाळ गेलं आणि हे छोटं बाळ आहे बघा, बाहेरच बघत बसली वाट. आणि आमची साहेबांची एंट्री.